रामकृष्ण हरी माऊली. मी म्हटलेली ओवी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पहिली माझी ओवी ग कुंतीचे पांडव, गांधारीचे कौरव, ये रे बा माधवा. दुसरी माझी ओवी ग कुंतीच्या पांडवा, घोर अन्याय झाला ए रे बा माधवा. तिसरी माझी ओवी ग कर्ण अर्जुनाला, कर्ण अर्जुन पहिला ए रे बा माधवा. चौथी माझी ओवी ग पांडवाची इमानदारी, देव माझा अर्जुन घरी ए रे बा माधवा. पाचवी माझी ओवी ग पाची पांडवा कारण, देव हिंडे रानो रान ए रे बा माधवा. सहावी माझी ओवी ग द्रौपदीची इमानदारी, अर्जुनावरी प्रेम करी ए रे बा माधवा. सातवी माझी ओवी ग पाची पांडवाला, द्रौपदीला लाविले डावा ए रे बा माधवा. आठवी माझी ओवी ग कृष्ण भगवानाला, द्रौपदीची लज्जा राखिला ए रे बा माधवा. नववी माझी ओवी ग सूर्यपुत्र कर्णाला, कुंतीचा पहिला पुत्र कर्ण झाला ए रे बा माधवा. धन्यवाद माऊली. मी म्हटलेली ओवी आवडली.